हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत गर्भावस्थेमधील आहार, तो कसा असावा आणि कसा नसावा. बऱ्याच स्त्रियांना संभ्रम असतो की काय खावं काय नाही खावं, तर त्यांच्यासाठीच आजचा हा विषय. गर्भावस्थेमध्ये आहाराकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. जर आहार व्यवस्थित नसेल तर बाळाची वाढ चांगली होणार नाही, बाळाच्या मेंदूची वाढ चांगली होणार नाही, बाळ कमी वजनाचं होऊ शकेल किंवा सातव्या महिन्यातच डिलिव्हरी होऊ शकेल. कदाचित जर वाढ चांगली झाली नाही तर बाळ गर्भावस्थे पोटातच दगावू सुद्धा शकतं. म्हणून आहाराकडे खूप जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. आहाराकडे लक्ष द्यायचं म्हणजे खूप काही करायचं नाही, खूप काही पैसे खर्च करायचे नाही, जे आहे त्यातून तो आहार कसा आपल्याला घ्यायचा आहे ते आपण आज बघणार आहोत. रात्री तुम्ही बदाम भिजू घाला, चार पाच बदाम, नंतर सात आठ मनुके आणि एक दोन अंजीर, शक्य असेल तर ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी हे भिजत घाला आणि सकाळी हे चावून खा. त्यानंतर सकाळी मी पंचामृत खा असं म्हणेन. पंचामृतामध्ये काय काय असतं बघा, दूध, दही, तूप, मध आणि साखर. दूध घेताना जर हे गाईचं दूध मिळालं तर फार उत्तम, नसेल तर म्हशीचं दूधही चालेल. तूप सुद्धा गाईचं दुधाचं तूप असेल तर उत्तम, नाहीतर म्हशीच्या दुधाचं तूप असेल तेही चालेल. अर्धा कप तुम्हाला दूध घ्यायचं आहे, एक चमचा साखर घ्यायची आहे, एक चमचा तूप घ्यायचा आहे, एक चमचा दही घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा मध घ्यायचं आहे. बघा, मी मध अर्धा चमचा सांगते आहे कारण तुपाचं आणि मधाचं समप्रमाण आपल्याला कधीच घ्यायचं नाही, ते विषकारक ठरतं. माझा या आधीचा एक व्हिडिओ आहे मध कसा वापरावा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. म्हणून तुपाचं आणि मधाचं प्रमाण विषम घेतलं तर हे पंचामृत रोज सकाळी जर तुम्ही घेतलं तर तुमची इम्युनिटी वाढेल, बाळाच्या वाढीसाठी सुद्धा हे पंचामृत खूप लाभदायक ठरतं. ह्या दोन गोष्टी खूप सोप्या आहेत, थोडेसे ड्रायफ्रुट्स आणि पंचामृत रोज खाणं. त्यानंतर सकाळचा नाश्ता, पंचामृत घेतलं, ड्रायफ्रुट्स खाल्ले, त्यामुळे लगेच दूध पिण्याची गरज नाही कारण ते पचणार नाही. तुम्हाला भूक असेल तर तुमचे आठ साडेआठला तुम्ही त्यानंतर नाश्ता करणार आहात. त्या नाश्त्यामध्ये तुम्ही मिक्स पिठाचे धपाटे करू शकता, मिक्स पिठाचे थालीपीठ करू शकता, त्यामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या टाकू शकता किंवा कडधान्यांच्या उसळी तुम्ही घेऊ शकता. त्यात पोहे, उपमा, उकडपेंडी असे वेगवेगळे पदार्थ आपण घरी बनवून खाऊ शकतो. दलिया हे नाश्त्यामध्ये तुम्ही घेतलं पाहिजे, पण हे तुम्हाला जशी भूक असेल त्या प्रमाणातच खा. त्यानंतर तुम्हाला आठ वाजता साडेआठ वाजता तुम्ही नाश्ता केला, त्यानंतर तुम्हाला मध्ये जर कुठे भूक लागली असेल तर तुम्ही अकरा वाजता वगैरे एखादं फळ खायला हरकत नाही. त्यानंतर जेवण बारा ते एकच्या दरम्यान तुमचं जेवण असेल, जेवण सुद्धा शांततेने जेवायचं आहे.
पूर्ण ताट भरून व्यवस्थित वाढून घ्यायचं आहे आणि शांत चित्ताने एक एक घास चावून व्यवस्थित जेवायचं आहे. त्यामध्ये वरण, भात, भाजी, डाळ भाजी किंवा घट्ट वरण असेल, लिंबाची फोड, सॅलड हे सगळं असलं पाहिजे. ताक दुपारच्या जेवणामध्ये रोज ताक घेतलं तर ते अमृता समान आहे. आणि मध्ये मध्ये दही खायलाही हरकत नाही, पण दही नेहमी खाऊ नका, ते अभिसंधी असतं, त्यामुळे दही नेहमी खायचं नाही. तर ताक रोज घ्यायला चालतं, पण दही रोज घ्यायला चालणार नाही. तर असं जेवण तुम्ही व्यवस्थित करायचं आहे. दुपारी वामकुक्षी करायची आहे, खूप झोपायचं नाही. त्यामुळे झोपल्यामुळे काय होईल की तुम्हाला सुस्ती येईल, अन्नपचन व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे वामकुक्षी जरूर करा, अर्धा तास एक तास आराम जरूर करा, पण झोपू नका. त्यानंतर संध्याकाळी पाच सहा वाजता जर तुम्हाला भूक लागलीच तर त्यावेळी तुम्ही फुटाणे, मुरमुरे, राजगिऱ्याची चिक्की, शेंगदाण्याची चिक्की असं काहीतरी खाऊ शकता की जे पौष्टिक असेल, असं पोषण मूल्य त्यामध्ये भरपूर असतील. त्या अशा पद्धतीने हा हे घ्यायचं आहे. त्यानंतर संध्याकाळचं जेवण हे तुम्हाला भूक लागेल सात आठ साडेआठपर्यंत भूक लागली की तुम्ही जेवायला बसायचं आहे. तेव्हासुद्धा हलका आहार घ्यायचा आहे. त्यामध्ये भाकरी असेल तर उत्तम, डाळ, नंतर मुगाच्या डाळीची खिचडी, शेंगदाण्याची आमटी, त्यानंतर मुगाची डाळ पचायला सोपी असते, खिचडीवर साजूक तूप आणि काही बीपीचा त्रास नसेल, अंगावर सूज नसेल तर पापडसुद्धा तुम्ही घेऊ शकता. लोणच्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि असा तुमचा हा रोजचा असला पाहिजे. यामध्ये तुम्ही भाज्या वेगवेगळ्या वापरू शकता तुम्हाला आणि फळंसुद्धा सीझनल फळं तुम्हाला खायची आहेत. ऋतूनुसार फळं जरूर खा, पण दुसऱ्या देशात पिकणारे फळं आपल्या देशामध्ये पचायला आपल्याला ते जड जातात. माझा या आधीचा एक विरुद्ध अन्न यावर एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की ज्या देशामध्ये जे पिकतं तिथं ते सात्म्य असतं, म्हणजे तिथं ते चांगलं पचतं. म्हणून आपल्या देशामध्ये आपल्या भागामध्ये काय पिकतं, या ऋतूमध्ये कुठलं फळ येतं ते जरूर खा. त्यानंतर आणि आहार ताजा, हलका, सुपाच्य असला पाहिजे. सात्विक आहाराचं सेवन करा. पालेभाज्या भरपूर असल्या पाहिजे आणि बाकीच्या ज्या भाज्या सगळ्या भाज्या ऋतूनुसार मिळतात त्या सगळ्या भाज्या खाण्याचा प्रयत्न करा. फक्त तुम्हाला काय खायचं नाही, पपई, अननस आणि कारलं. ते का खायचं नाही? अननसामध्ये ब्रोमेलिन असतं, त्यामुळे मिसकॅरेज होऊ शकतं. पपईमध्ये पपाईन असतं, त्यामुळे अबॉर्शनची शक्यता वाढते. आणि कारल्यामध्ये मोमोकेरिन असतं, ते गरोदरपणामध्ये हानिकारक ठरू शकतं. म्हणून या तीन गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, अननस, पपई आणि कारलं.
बाकी सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता, पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, पण पालेभाज्या घेताना त्या स्वच्छ धुवून व्यवस्थित धुतल्यानंतरच वापरायचं आहे. आणि असा आहार तुम्हाला वरदायक ठरणार आहे, तुमच्या बाळाची वाढ खूप चांगली होणार आहे. पण तुम्ही फास्ट फूड, जंक फूड, सतत हॉटेलिंग हे टाळायचं आहे. बाहेरच्या गाडीवरचं पाणीपुरी खाणं, पावभाजी खाणं हे प्रेग्नन्सीमध्ये न खाल्लेलंच बरं. कारण जर एक वोमिटिंगचा त्रास झाला, कारण गॅस्ट्रोचा त्रास झाला, लूज मोशन्स लागल्या तर डिहायड्रेशन होऊन बाळाला धोका होऊ शकतो. म्हणून या गोष्टी तुम्ही टाळा. घरचा आहार साधा, हलका, सुपाच्य आहार वेळच्या वेळी घेण्याचा प्रयत्न करा. प्रेग्नन्सीमध्ये रोज एक ग्लास दूध घेणं खूप आवश्यक आहे. रात्रीच्या जेवणानंतर झोपायच्या आधी जर हे दूध घेतलं तर आरोग्यदायी राहील आणि त्यामुळे कॅल्शियम आणि बाळाच्या वाढीसाठी हे दूध खूप उपयोगी ठरणार आहे. आणि जेवढं तुमचं अन्न सात्विक असेल तेवढं तुमच्या बाळाची प्रवृत्ती सात्विक बनेल. आहारावरच बाळाचं मन पडणार आहे. गीतेमध्ये या आहाराबद्दल खूप छान माहिती दिलेली आहे. सात्विक, राजसिक, तामसिक याचा पण माझा एक व्हिडिओ आहे, गीतेमधील त्रिविध आहार विचार, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. तर असा आहार तुम्ही सेवन करा. असा आहार सेवन केला तर तुमच्या बाळाची वाढ व्यवस्थित होणार आहे. आणि खूप रात्री उशिरा जेवायचं नाही, राग राग करत जेवायचं नाही, शांत चित्ताने तुम्हाला जेवायचं आहे. आवश्यक असलेले जे आहाराचे घटक आहेत, कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन, मिनरल्स, हे सगळे घटक तुम्हाला यातून, विटॅमिन्स, सगळे घटक तुम्हाला मिळणार आहेत. आणखी एक सांगेल की लोह, आयर्न मिळण्यासाठी बऱ्याच वेळा बऱ्याच प्रेग्नंट लेडींना काय असतं की आयर्नची कमतरता असते, डॉक्टर मेडिसिन लिहून देतात, पण त्याने काय होतं की कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो त्या मेडिसिनमुळे बऱ्याच वेळा. तर तुम्ही काय करायचं, लोखंडाची कढई जर वापरली या भाज्या करण्यासाठी तर त्यातून तुम्हाला आयर्न चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. पण पालेभाजी लोखंडी कढईमध्ये जर केली तर ती लगेच काढून घ्या, नाहीतर ती काळी पडेल. आणि कॉन्स्टिपेशन होत असेल तर तुम्ही केळी खाल्ली पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे, रसदार फळं खाल्ली पाहिजे आणि रोजच्या जेवणामध्ये अर्ध लिंबू तरी तुम्ही खा. संत्री, मोसंबी ही फळं, आंबट फळं सुद्धा खाल्ली पाहिजे. आणि आपला आहार षड्रसयुक्त असला पाहिजे. मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. आवळा खूप गरजेचा आहे. तुम्ही मोरावळा खाऊ शकता किंवा च्यवनप्राश सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे षड्रसयुक्त आहार सेवन करायचा, पण गोड कमी प्रमाणात सेवन करायचं. अति गोड खाणं कुठल्याच गोष्टीचा अतिरेक आपल्याला नको आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही मधाचं सेवन करा. चौथ्या महिन्यामध्ये तुम्ही लोणी खाऊ शकता. पाचव्या महिन्यामध्ये तुम्ही तूप जास्त वाढवू शकता आणि नंतर सहाव्या, सातव्या, आठव्या महिन्यामध्ये तुम्ही खिरी, वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी करून खाऊ शकता आणि त्यामध्ये केशर जरूर टाका. पाचव्या महिन्यापासून तुम्ही केशर खाऊ शकता. केशरच्या फक्त तीन ते चार काड्याच तुम्हाला रोजच्या वापरायच्या आहेत. त्यामुळे बाळाचा वर्ण सुधारेल हे जे सांगितलं जातं ते पूर्ण चुकीचं आहे. बाळाचा वर्ण हा जीन्सवर ठर ठरेल, आईवडिलांचा रंग जसा असेल जसा असेल तसा बाळाचा रंग ठरणार आहे. पण त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे बाळाच्या वाढीसाठी केशर आवश्यक आहेच, जरूर घ्या. तर तुम्हाला काय काय खायचंय मग आता? पंचामृत, ड्रायफ्रूट्स, त्यानंतर फळं, नंतर व्यवस्थित जेवण, नाश्ता, कडधान्य, पालेभाज्या, फळभाज्या, ज्वारी, गहू, ज्वारी, तांदूळ हे सगळं तुमच्या आहारामध्ये असलं पाहिजे. तांदूळाचा वापर करताना हातथडीचे तांदूळ किंवा ब्राऊन राईस जर वापरला तर त्यातून पोषक घटक चांगले मिळतात. तसाही प्रयत्न करून बघायला हरकत नाही. आणि नाचणीसुद्धा आहारात असू द्या. कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही लापसी करून खा, ज्वारीची भाक नाचणीची भाकरी सुद्धा करता येईल. या पद्धतीने नाचणी जर पोटात गेली तर त्यांनी कॅल्शियम वाढेल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही आहार सेवन केला तर तुमच्या बाळाची वाढ खूप चांगली होईल. त्यामुळे सुदृढ, बुद्धिमान असं बालक तुम्हाला जर पाहिजे असेल तर या पद्धतीने तुमच्या आहाराकडे जरूर लक्ष द्या. बघा माझा हा व्हिडिओ कसा वाटतो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.